नमस्कार. ठरलं तर मगमध्ये आपण पाहत आहोत, सगळे रियुनियनमध्ये छानशा गप्पा मारत असतात, जुन्या आठवणीही काढत असतात. त्यातल्या एका मुलाने लव्ह मॅरेज केले म्हणून अर्जुन त्याला चिडवत असतो, कसं केलंस तू? आणि दुसरा मित्र म्हणतो, तूही तर लव्ह मॅरेज तर केले घरच्यांना न सांगता, आणि तू काय दुसऱ्यांना अनुभव विचारतोय? असं म्हटल्यानंतर अर्जुन शांत होतो आणि चैतन्य लगेच विषय बदलण्यासाठी त्याला दुसरा विषय आठवतो. तुला आठवतं, याने एका मुलाला चिठ्ठी लिहून दिली होती लव्ह स्टोरी, आणि दोन्ही मुलांना सेमच कविता दिली आणि मग सगळेजण इतके हसायला लागले कारण तो पकडला गेला होता की त्याने ती कविता लिहिलेली नाही. मग ते एकमेकांना टाळ्या द्यायला लागतात आणि अर्जुन आणि चैतन्यही एकमेकांना टाळी देणार. ते लगेच स्वतःचा हात पुन्हा खाली करून घेतात. साक्षीला तर भीतीच वाटली ह्या दोघांची पुन्हा मैत्री होते की काय. इकडे सायलीला असं वाटतंय खरंच ह्या दोघांची ह्या रियुनियनमुळे पुन्हा मैत्री व्हायला हवी, काहीतरी करायला हवं, म्हणून ती आता प्रयत्न करणार असते आणि सगळेजण आग्रह करतात म्हणून अर्जुन आणि सायली छानसं गाणंही गातात. पुढे एका कॅनव्हावरती सगळेजण आपले आपले आणलेले फोटो आठवण म्हणून लावतात. त्यात सायलीही तिच्या घरून आणलेला एक फोटो अर्जुनचा लावत असते. तिचं एक लक्ष जातं फोटोकडे. त्या फोटोमध्ये साक्षी एका मुलाला मिठी मारते आणि तो फोटो ती घरी घेऊन आलेली असते. अर्जुन सरांना दाखवते, या फोटोत हा मुलगा कोण आहे ज्याला साक्षीने मिठी मारली आहे. मग तो त्या फोटोकडे बघतो आणि त्याला तर आश्चर्यच वाटतं, हा मुलगा तर कुणाल आहे. कुणालची गर्लफ्रेंड याचा अर्थ साक्षी होती हे अर्जुनला कळलेलं आहे. अर्जुन म्हणतो, याचाच अर्थ तिनेच त्याचा वापर करून त्याला सोडलं आणि त्याच्यामुळे त्याने आत्महत्या केली. हीच ती मुलगी. आता प्रूफही भेटलेला आहे. आता साक्षीला कायद्याच्या जाळ्यात ओढायचं आणि कायद्याने शिक्षा द्यायची असं सगळं अर्जुनने ठरवलेलं आहे. पुढे जे काय होणार ते पाहणं खूपच आता रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. माझ्या लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.